पण तू मगाशी असं का ओरडत होती?
हे तू काठी कुठे टाकली?
शनी शनी असं का ओरडत होती मगाशी?
शाणी किधर है?
हाँ इधर ही है, इधर ही है, इधर ही.
वाव, मस्त हवा येत आहे.
मयूरी, तूने गिरने का वीडियो बनाया नहीं है तेरा, ये समझ जा.
हा,
तू बना लेता ना भाई.
भागचंद बनाएगा, हाँ बता देता हूँ मैं पहले.
तू का नाही बनवला मग माझा व्हिडिओ?
मेरा मोबाइल बंद होने वाला है.
ए भाई, मी
कुठे कुणाल कुठे गेलाय? त्याने ग्रुपला मेसेज टाकलाय. तो वर पोहोचलाय सगळ्यात आधी.
ए यार, ए यार, मग त्याने आपल्याला घेऊन जायला पाहिजे होतं ना.
त्याला काय माहिती, तो तो आपण मागे होतो, तो सगळ्यात पुढे होता.
जायचंय का? शिट, मगाशी मी इथून गेली अशी सरळ आणि इथून नाही गेली, हा रस्ताच नाही दिसला मला यार.
तू चुकीची असते.
मी नाही चुकीचे, आपले संचालक चुकीचे आहेत.
You're wrong person.
You are totally wrong.
आता ही जी दुसरी वाट आहे जिथून आम्ही चाललोय. फायनली एक वाट भेटली, बघूया. खूप बेकार हालत झाली माझी आज. नाही ना, पहिल्यांदा अशी ट्रेकिंग झाली ना आपली.
अरे एवढा वर्स्ट म्हणजे ना, किती वेळा रॉंग होणार? एकदा समजते, दोनदा समजते, किती वेळा?
यार बिचारा मेहुल
नॉन ट्रेकर.
खूप बेकार. आया परत वरती चढायचं.
चार घंटे से ट्रेकिंग कर रहे हैं अपन.
चार घंटे से देख ना.
इझी रूट से लेके जाने वाले थे.
इझी. हां, आणि ते पण सगळ्यात इझी होतं ना. हां,
मग
तरी पण आपण एवढं हार्ड करून ठेवला. तुझी झेंडा दिसतोय ना, तिथे पोचायचं आहे आम्हाला अजून.
काय माहिती कुठला ग्रुपचं नाव आता.
हे आमचे गाईज, थोडंच बाकी आहे,
इथे पोहोचायला एक तास लागेल आणि तोपर्यंत सनराईज होऊन जाईल. सो बेटर आहे की आपण इकडे जाऊया आणि सनराईज पण मिळेल आपल्याला.
इथे जाऊया.
विशाल अभी क्या त्याग करेगा?
आगे मत जा मयुरी ज्यादा.
फायनली हम लोग आ चुके हैं सनराइज देखने के लिए, बहुत मुश्किल से. ए, हट.
ले ले ले,
भाई,
थोड़ा हाथ इधर कर.
ए, हे बघ, खाली बघ, खाली बघ.
अरे देखा ही.
हे भाई, किती पाठ.
फोटोसाठी बघा, फोटोसाठी कसं बसलंय.
पीछे ही नहीं थी पहले तो एंगल ही चेंज कर दिया. अभी सुन ये.
बस, फायनली ज्याच्यासाठी आम्ही आलेलो ते कम्प्लीट झालं आहे. ऐक ना वैभव, ते अ, ते बघ कुत्रा आपल्या म- सोबत होता, त्याचं काय रहस्य तो बोलत होता मगाशी.
हम्म. हा. ते कसं असतं, अं, महाभारताच्या वेळी आहे ना, अं, जेव्हा युद्ध संपलं आणि त्याच्यानंतर मग अं, पांडव जेव्हा त्यांचं राज्य त्यांच्या मुलाला म्हणजे उत्तर क- उत्तराचा मुलाला, शेवटचा अंश त्यांचा अभिमन्यूचा मुलगा, त्याला सोपवून जेव्हा स्वर्गवास म्हणजे स्वर्गासाठी चालले होते, तर अं, त्याच्यात आहे ना सगळ्यांनी त्याच्यात सगळ्यांनी चाल चालत गेले चालत गेले म्हणजे एकदम चालत गेलचे.
हम्म. हम्म. शॉर्टकट मध्ये.
तर त्यात सगळे भाऊ, अ, युधिष्ठिरचे सगळे भाऊ होते आणि त्यांच्यासोबत एक कुत्रा पण चालत होता.
हम्म. ओके.
तर अ, युधिष्ठिरचे <coughs> जे म्हणजे भाऊ होते, परत त्याची वाईफ होती म्हणजे अ, द्रौपदी होती, ही सगळे रस्त्यात वाटेत जाता जाता वारले, मेले किंवा साथ सोडली गेली, म्हणजे इन इन शॉर्ट मेले.
हम्म. हम्म.
पण तो कुत्रा त्यांच्यासोबत कंटिन्यू चालत राहिला युधिष्ठिरासोबत. तर अ, असं करत करत ते स्वर्गाच्या द्वारी पोचले आणि मग तेव्हा स्वर्गाचा जो असतो म्हणजे महाद्वार द्वारपाल, ते बोलले की तुम्हाला अ, एखादाच कोणाला तरी जाता येईल, एक तर तुम युधिष्ठिर तुम्हाला जाता येईल, कुत्र्याला जाता येणार नाही.
हम्म.
तर अ, कुत्रा बोलतो की जो- युधिष्ठिर बोलतात की माझ्या सगळे जे माझे प्रिय होते किंवा माझे जे घरचे होते त्यांनी सगळ्यांनी साथ सोडली, पण अ, त्या कुत्र्याने माझी साथ नाही सोडली. तर मग मी एक तर जाईल तर तुम्हाला मला स्वर्गात घ्यायचं आहे तर मग मी याच्यासोबतच येईल, ना तर मग मला नरकातच जाऊ द्या.
ओके.
मग त्या ह्याच्याने त्या कुत्र्याला पण स्वर्गात घेतलं आणि त्याला एक अ, वरदान भेटलं युधिष्ठिरांकडनं आणि एक स्वर्गातल्या यांच्याकडनं की कोणीही समजा अशा टायमाला जर रस्ता भटकला असेल त्या टायमाला हा कुत्रा अ, मार्गदर्शक म्हणून येईल असं.
ओके.
तर अशी ही गोष्ट होती कुत्र्याची की. आणि ही कसं आहे म्हणजे खूप जागी काही आपण बघितलं असेल, कळसुबाईला झालं, परत कोरीगडला झालं, लोणावळ्याला, परत हरिहरला झालं, इकडे हे कुत्रे चढताना पायवाट दाखवतात रात्रीच्या टायमाला, उतरताना पायवाट दाखवतात रात्रीच्या टायमाला.
हम्म.
तर असं हे त्यांचं काम आहे जे आपल्याला एक थोडं प्रकारे मदत करतं.
हम्म.
तर अशी एक ही गोष्ट होती, मान्यता आहे म्हणजे ही खूप जण हे सांगतात.
हा. ओके.
शनी, क्या कर रहे हो शनी?
हे शनी उतर जा, शनी उतर.
I am I T I T I student of of Oxford University.
Pelan B Com. In B Com. Palen
No,
In
B Com.
Palen B Com.
Palen B Com.
This is my Sahil. He is going to he
और this this is my this is my Vishal.
he is going to be M.
हाँ,
अरे गर्दन ही गायब कर दिए.
हम हम अपना ही है.
ये साहिल अपना है.
साहिल का टॉवेल मिल चुका है.
टॉयलेट, साहिल का टॉयलेट.
कसं वाटतंय साहिल?
काय ऑसम कोकण वाडा आहे बाय, वरती डे एकदम. यायलाच पाहिजे कोकण कड्याला, यायलाच पाहिजे, व्हिजिट करायलाच पाहिजे.
खूप आणि खूप थंडी पण लागते इथे आणि हवा तर एक एकही उभंच राहू शकणार नाही तिथे. बापरे.
माझा व्हिडिओ घेतला
फोटोशूट झालाय. कोणता?
तो मी तिकडे गेलेलो काळ परत.
खूप भारी वाटते ना. आता येईल आता.
गाईस, तुम्हाला मी कोकण कड्याचा व्ह्यू दाखवतो.
नालायक. ए, पुढे जाशील. काय इकडे हवा
गाईस, पब्लिक इकडे बसली, पब्लिक.
ये ये हम है. अरे हे पाठी गाईज, एक नंबर आहे कोकण कडा. बापरे, तुम्ही नक्की या, व्हिजिट करा. खूप भारी वाटते, खूप भारी व्ह्यूज आहे इथे. घरी जायचं काही प्लॅन नाही आमच्या लवकर.
मयुरी, परमार, साहिल सगट, बागच्या डोलिया आणि ऋतिक.
हम लोग सोए कोकण कडा पे.
कोकण कडा. तुम कुछ कहना चाहते हो? मजा आ रहा है, रिलैक्स. चलो, बाय बाय, सबका खैर.
तुम्हाला माहितीये ह्याला काय बोलतात गावाला? अरे गावाला नाही, ह्याला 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 काय बोलतात तुम्हाला माहितीये का? हे हे ते आहे ना काटेवाला, ते काय बोलते गावाला? तुमचं गाव कोणतं?
मग कोकणातलं झालं ना पागल, गुहागर कोकणात आहे ना.
टेपरा बोलतात, टेपरा. किती झाले नाही ना?
एक पोहा भी एक्स्ट्रा बनवा.
आठ मॅगी.
आठ मॅगी आणि
चोवीस मधनं आठ गेल्यावर किती उरतात?
चोवीस मधून आठ गेले, राहिले सोळा सोळा सोळा.
आठ गेले सोळा. एक पोहे एक्स्ट्रा, एक मॅगी एक्स्ट्रा.
हा, एक पोहे एक्स्ट्रा आणि एक मॅगी.
ए ह्याला एक मॅगी, सॉरी अर्धी मॅगी आणि अर्धा पोहा. हॅलो गाईज, आता आम्ही आलोय केदारेश्वर मंदिरमध्ये. तुम्हाला दाखवते मी.
हा, मस्त फोटो येतो.
चड्डी पण कशाला फिरतोय?
रात्री नीट आलं नाही.
अभी अभी ये कर रही है.
ये मोर्चा.
ठीक है.
हाँ.
और
ये सच निकल रहे, निकल रहे.
ठीक है.
थोड़े जाम हो गए हैं, हिल भी नहीं पा रहे हैं. हम किधर जा रहे हैं वो भी मालूम नहीं अभी.
सर, त्रास होता का?
पूरी हालत खराब हुई है ट्रेकिंग वाले से.
क्या हुआ? कैसा लग रहा है? कसं वाटतंय?
पूरी हालत खराब हो.
हालत खराब है. कल लग रहा है अनप्लान लीव लेना पड़ेगा.
ये हमारे मैनेजर.
शुभम सर, तुम
इधर इधर फोकस इधर.
तुम्हाला कसं वाटतंय?
ये शुभम चिटणीस हमारे manager, Y B L manager.
Traffic लग रहा है.
क्या कर सकते हैं? ये जिधर जिधर विशाल का सुनता हूँ ना, गड़बड़ हो जाता
गडबड हो जाता है. एक
अरे सो जा.
अरे सो के
चलने हो ही नहीं रहे तो चल.
अरे पाच घ- पाच तासामध्ये ताई, पाच तास पाच तासामध्ये काय काय झालं मला काहीच नाही माहिती. काय झालं मग यार? आपण तर दोन तासामध्ये पोहोचणार होतो ना.
येडा बनवला ह्याला. उठवा तिथनं. ह्याला इथं बसून पाठी.
क्या हो रहा है? अंकिता, काय झालं ग? तुला माहितीये का? थोडा वेळ काय झालं? हा, पापा त्या सह्याद्री रोडवरून जाणार होतो ना, सॉरी, समृद्धी रोड मधून जाणार होतो. क्या कर रही है?
भाई, दोनों पैर का हालत खराब है. मेरे को बैठने में भी नहीं हो रहा इतना पैर.
कल अनप्लान मारने का है.
नहीं.
बघूया काय करतोय.
औरत का चक्कर बाबू भैया.
जाऊ दे, ह्याला माहिती आहे. व्हिडिओ का चालू आहे?
No no video call no.
<laughs> मेहुल, क्या हुआ?
Movie देख रहा है.
मुझे कुछ भी नहीं मालूम Mehul.
I am very tired.
प्यार हुआ तुमसे, प्यार हुआ.
इकरार हुआ. Yes yes.
ए, मुझे लगा पीछे कोई बैठा है.
एरोप्लेन लँड होने वाली, एरोप्लेन लँड होने वाली अपनी.
नाही ना, ऐक ना, मी काय बोलते, अगं पण आपण साडेचारला पोहोचणार होतो ना.
बोल.
साढ़े चार?
नाही ना, झोपली होती मध्ये, काय घोळ झाला माहित आहे.
अरे तीन बजे तो निकले अपन, साढ़े चार बजे कैसे पहुंचेंगे?
तो तुम लोग ही बोले दो घंटे में हम लोग पहुंच जाएंगे.
तो साढ़े पाँच तक.
हाँ, तो साढ़े चार, साढ़े पाँच समथिंग, अभी तो साढ़े छह बजा.
अभी और दो घंटा.
आज कौन सा वार है? ट्वेंटी सिक्स जान है ना,
हाँ.
हाँ, तो ट्रैफिक.
तो फिर ट्रैफिक रहता है.
अब तो अपने को तो.
देखो ना गाइस, ये है मयूरी.
अभी मत देखो कुछ, अभी घर पे जाओ.
अभी हाँ, खत्म हो गया व्लॉग और खत्म हो गए हम.
अभी का <laughs> बाय बाय, कल ऑफिस मिलते हैं.
Bye bye guys, see you tomorrow.